Samachar Ab Tak, सत्य का साहस।
1 ऑगस्टला सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालामुळं आदिवासी दलित समाजात प्रचंड असंतोष पसरलेला आहे. या समाजाच्या हक्काचं आरक्षण, या समाजाला दिलेले संविधानाने अधिकार, या समाजामध्ये असलेली एकी आणि लढ्याची ताकद ही क्षीण करण्याचा आणि या दोनही समाजामधील वर्गीकरण करून या समाजातील जातीमध्ये जाती जातीमध्ये विभाजन करण्याचं आणि बाबासाहेब आंबेडकरांनी हक्कासाठी जो अधिकार एकसंघ राहून दिला त्यामध्ये फूट पाडून भविष्यात आरक्षणच संपुष्टात आणायचा, यामागचं हे एकूणच या निकालातून आता दलित आणि आदिवासी वर्गामध्ये हे भय निर्माण झालेलं आहे. मी राज्याचा विरोधी पक्षनेता म्हणून मी एवढंच सांगेल की या निर्णयाला आमचा विरोध राहील. आम्ही राज्याला अधिकार जे दिलेत, खरं तर ते राज्याला अधिकार 341 नुसार त्या घटनेच्या घटनाबाह्यच आहे, घटनेला धरून नाहीच, तो अधिकारच राज्याला नाही. तरी पण राज्यामध्ये उद्या आम्ही राज्य सरकारला विनंती करू आणि या सर्वोच्च न्यायालयाचा जो निकाल आहे त्याप्रमाणे या राज्यात तो लागू करू नये अशी मागणी करू. आणि त्या पलीकडे जाऊन जे आदिवासी आणि दलित समाज जे आंदोलन करेल त्या आंदोलनामध्ये सुद्धा आम्ही सहभागी होऊ. आम्ही यामध्ये उद्या हळूहळू आरक्षणावरच घाला घालण्याचं षडयंत्र केंद्र सरकारचा दिसतोय. ज्या पद्धतीनं या निकालानंतर क्रिमिनलच्या संदर्भात भूमिका मांडली गेली त्यालाही विरोध, कारण क्रिमिनल लागू केली हळूहळू हे आरक्षण संपवण्याच्या दिशेनं वाटचाल करणार आहे, त्यामुळे त्यालाही आमचा विरोध राहील. आणि या वर्गीकरणासाठी सुद्धा भारत बंदला, जो काही महाराष्ट्र बंद होईल, बंदला आमचं समर्थन राहील आणि आम्ही त्याला सपोर्ट करू. आणि महाराष्ट्रामध्ये तरी हे लागू करू नये अशी सरकारला विनंती करू. आणि भविष्यात आमचं सरकार आल्यास महाराष्ट्रामध्ये आदिवासी दलित आणि आदिवासी दलित आदिवासींच्या मध्ये दोन्ही समाजामधल्या उपजातीला घेऊन फूट पाडणारी जो काही निर्णय आहे त्या विरुद्ध आम्ही राज्यामध्ये निर्णय घेऊ, ही आमची स्पष्ट भूमिका असणार आहे. राज्य सरकारला आम्ही विनंती करणार आहोत की सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय लागू करू नये, अशी आमची त्यांना विनंती असणार आहे. आणि उद्या जर हे सरकार ऐकलं नाही तर आम्ही आमचं सरकार आल्यास महाराष्ट्रामध्ये हे आम्ही लागू करणार नाही, ही आमची भूमिका असणार आहे.